नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, ज्यांना बॉलिवूडचे शहनशाह म्हणतात ते म्हणजे अमिताभ बच्चन. यांना त्यांच्या करिअरच्या सुरुवातीच्या दिवसात बहुतेक वेळा अपयशाच्या सामोरे जावं लागलं होतं. का तर त्यांचा आवाज चांगला नाही असं म्हणणं होतं लोकांचं. ज्यांना लोकांनी नकारलं, ज्यांच्यावर हसले, त्यांचा आवाज चांगला नाही म्हटले, तेच आज बॉलिवूडचे शहनशाह आहेत. त्यांचा आवाज एक ब्रँड मानला जात आहे. दुसरीकडे धीरूभाई अंबानी, जे एका सामान्य घरातून होते, त्यांच्या विशेष असं शिक्षण नाही, पण त्यांच्या यशावर लोक हसत होते, त्यांच्या प्लॅन्स, त्यांच्या प्लॅनिंग्सवर हसत होते. पण आपली मेहनत आणि दृढ निश्चयाच्या जोरावर त्यांनी रिलायन्ससारख्या मोठ्या ग्रुपची स्थापना केली आणि ते यशस्वी झाले. गांधीजींना त्यांचे विचार आणि अहिंसा या कारणामुळे बहुतेक वेळा इंग्रजांची त्यांचा मजाक उडवला. इंग्रजांसाठी ते हास्याचे पात्र ठरले, पण त्यांचा याच विचारामुळे, अहिंसेच्या तत्वामुळे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे योगदान मोलाचं ठरलं आणि जगातल्या प्रमुख नेत्यांमध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. अशी बरीचशी उदाहरणे आहेत. जर तुम्ही उघड्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐकलं तर बरेच लोक मिळतील ज्यांच्यावर जग दुनिया हसत होती, पण आज त्यांनी त्यांच्या मेहनतीवर, दृढ निश्चयावर ते पद मिळवलं आहे. ज्यांच्या लोकांनी कधी विचार केला नसेल, जे लोक त्यांच्यावर हसत होते, त्यांचा कधी डोक्यात सुद्धा आलं नसेल, इतक्या उंचीवर ते जाऊन पोहोचले आहेत. असं का होतं? लोक ज्यांच्यावर हसतात ते लोक मोठ्या पदावर पोहोचतात, आयुष्यात काहीतरी मोठं करतात, इतिहास घडवतात. हे लोकसुद्धा नाराज होऊन, निराश होऊन, नकारात्मकता घेऊन, लोकांचा बोलण्याने, टोमण्याने हार मानून घरी बसू शकले असते, पर मेहनत करणं सोडू शकले असते. असे लोकांच्या बोलण्याने दुःखी होऊन घरी बसू शकले असते, पण त्यांनी असं केलं नाही. का तर त्यांच्या कामातून त्यांना समाधान मिळत होतं आणि त्यांच्या कामातून मिळणारं समाधान हे त्यांना लोकांचा टोमण्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आणि आनंददायी वाटत होतं. त्यांची त्यांच्या कामाप्रती असलेली श्रद्धा अर्पण या गोष्टींमुळे ते घरी बसू शकले नाहीत. मला हे काम करायचं आहे तर करायचंच आहे. लोकांनी कितीही टोमणे मारले, तरीही मजाक उडवला, कितीही माझ्यावर कितीही हसले तरीही. आणि तेव्हा तुम्ही हा विचार करता जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास दाखवता. लोकांचा माझ्यावर विश्वास असो वा नसो, माझ्या स्वतःवर विश्वास आहे आणि मी ही गोष्ट करणारच आहे, तर निश्चितपणे ती तुम्ही गोष्ट मिळवता, 100% मिळवता. जर तुमच्या स्वतःवर विश्वास नसेल, मी हे करू शकेल की नाही अशी शंका तुमच्या मनात असेल आणि तुम्ही काम करणं सोडून देत असाल, तर इतर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही इतरांसाठी मजाक बनून राहील. तुम्ही लोकांसाठी चर्चेचा आणि टोमण्यांचा विषय बनून राहतील. फार लोकांना हसायचं तर हसू द्या. मनामध्ये एवढाच विचार ठेवा, मी त्याच रस्त्यावर चालत आहे ज्या रस्त्यावर महान बनलेले लोक कधीकाळी चालत होते. लोक त्यांच्यावरही हसत होते, पण त्यांनी इतिहास बनवला आहे. वेळ कोणासाठीही थांबत नाही. लोक त्यांच्यावर हसले ज्यांनी इतिहास बनवला. लोक तुमच्यावर हसत आहे तर तुमचा इतिहास बनवण्यासाठी वेळ आजपासून सुरू होत आहे. ज्याच्यावर लोक हसतात ते आपली मेहनत कधीच सोडत नाहीत. त्यांची प्रायोरिटी हीच असते की जेवढे जास्त लोक माझ्यावर हसणार तेवढे जास्त मी मेहनत करणार. तिथे कुठल्याही प्रकारचा यू टर्न नाही, वापस येण्याचा रस्ता नाही. मला फक्त पुढे जायचे आहे. तुमच्या प्रायोरिटीवर फक्त तुमचं काम असायला हवं. कुठलीही रेल्वे ट्रेन ही निश्चित ठिकाणी पोहोचण्यासाठी वेळ का घेते? कारण ती सतत चालत असते. चंद्र, सूर्य, पृथ्वी सगळे फिरत आहेत, म्हणूनच दिवस आणि रात्र होत आहे. सगळे आपापल्या ठिकाणी आपलं काम सोपंपणे करत आहेत. मग तुम्ही का तुमचं काम सोडत आहात? अपयशाला फेल झालात, नापास झालात तरीही हरकत नाही. त्या अपयशातून शिकून पुढे चालायला शिका. अपयश येणे ही फार मोठी गोष्ट नाही, ती खूप साधारण गोष्ट आहे आणि ते येणारच. जसा हवा आहे, पाणी आहे, जसा आग आहे, तसंच अपयश हे देखील नैसर्गिक आहे. चुका कुठे करायच्या नाहीत हे शिकवण्यासाठी अपयश असतं. आणि लोकांच्या हसण्याचं काम ते हसत असतात. तुम्ही एक एक्सपेरिमेंट करून बघा, एक साधा प्रयोग जसा लोक म्हणतात आहे तसं करून बघा. त्यांचा म्हणण्यानुसार चला. मला माहीत आहे तुमचा वेळ वाया जाईल, पण यातून मिळणारी शिकवण तुम्ही आयुष्यभरासाठी लक्षात ठेवा. थोड्या दिवसानंतर लोक म्हणतील, तू असं का करत आहे, तसं का तसं कर. पुन्हा लोकांच्या म्हणण्यानुसार तसंच करा. थोड्या दिवसांनी पुन्हा काही लोक येतील आणि म्हणतील, तू हे का करत आहेस, असं करू नकोस, तसं कर. अशी कुठलीच गोष्ट नसेल किंवा पर्याय नसेल जो लोकांना आवडेल. म्हणून लोकांचं काम आहे म्हणणं, नाव ठेवणं, हसणं, आणि तुमचं काम आहे तुम्ही घेतलेलं काम करत राहणं. लोकांचं काम आहे टोमणे मारणं, दूषणं देणं. तुमचं काम आहे लोकांचं बोलणं एका कानानं ऐकणं आणि दुसऱ्या कानाने सोडून देणे, आणि आपलं जे काम आहे त्यावर मेहनत करणं. त्यात सातत्य ठेवून जेवढी अडचणी, जेवढी मेहनत आज तुमच्या वाटेला आहे, टोमणे जेवढी मज्जा, तेवढीच जास्त तुमचे अस्तित्व, त्यांचं फार कॅरेक्टर, तुमची पर्सनॅलिटी लोकांसमोर मजबूतपणे उभा असेल. येणाऱ्या काळात तुमची उदाहरणे दिली जातील, तुम्हाला प्रेरणा म्हणून बघितले जाईल, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बघितले जाईल. लोकांना आश्चर्य वाटेल, तुम्ही त्या उंचीपर्यंत कसे पोहोचलात. तुमच्यावर तर लोक हसत होते. तुमच्या अपयशातून तुम्हाला शिकावं लागेल आणि पुढे जावं लागेल, कारण लोक तुमच्या हरण्याची वाट बघत असतील. जेवढे लोक तुमच्यावर हसत आहे, तुमचा मजाक उडवत आहेत, टोमणे मारत आहेत, तेवढ्या लोकांना तुम्हाला चुकीचे सिद्ध करायचं आहे.
तुमचं काम थांबवायचंच नाही, तुम्हाला स्वतःला थांबू द्यायचं नाही. तुम्ही स्वतःला स्वयंप्रेरित करू शकला नाही, स्वतःला मोटिवेट करू शकला नाही, तर तुम्ही दुसऱ्याला किंवा जगाला काय मोटिवेट करणार? तुमची खूप इच्छा आहे जगाने तुमच्याकडे आदर्श म्हणून बघावं, प्रेरणा म्हणून बघावं. मग तुमच्या तेवढी will power असतात, ते कष्ट असायला हवेत की तुम्ही स्वतःला प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक दिवसाला मोटिवेट करायला हवं, स्वयंप्रेरित करायला हवं. तुम्ही नकारात्मकतेपासून दूर पडू शकत नाही. तुम्हाला नकारात्मकतेमध्ये जगावं लागेल, त्यातच काम करावे लागेल, कारण तुम्ही या धर्तीवर जन्म घेतला आहे आणि तुम्हाला इथेच मरावं लागेल. जे काही आहे ते इथेच आहे. जी काही नकारात्मकता येत आहे तिचा सामना करूनच तुम्हाला पुढे जावे लागेल. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्हाला याचा सामना करावा लागेल. कदाचित काही लोक मेल्यानंतर देखील तुम्हाला म्हणतील, त्याने असं करायला नको होतं, तसं करायला नको होतं. लोकांचं काम आहे कमेंट पास करणं, टोमणे मारणं आणि तुम्हाला या सगळ्यातून पार होऊन यश मिळवायचं आहे. तुमचं काम ते तुमची प्रायोरिटी आहे. ज्यांच्यावर लोक हसतात तेच लोक इतिहास घडवतात, कारण त्यांच्या मनात एक आग असते, जिद्द असते काही करून दाखवण्याची. आजूबाजूची परिस्थिती कितीही बदलली तरी ते स्वतःला बदलत नाही, ते फक्त आपली काम करण्याची पद्धत बदलतात. आपल्या ध्येयासाठी शक्य ते प्रयत्न करत राहतात, आपल्या निश्चयावर ठाम राहतात. जे काही शिकायचं आहे ते स्वतःकडून शिका, जगाकडून नाही. जगातील लोक फक्त तुम्हाला नकारात्मकता शिकवतील, दुसऱ्यांवर हसणं शिकवतील. मला जे काही शिकायचं आहे ते स्वतःकडून आणि यशस्वी झालेल्या लोकांकडून शिकायचं आहे, ज्यांनी इतिहास बनवला आहे. तेव्हा मेहनत घेत राहा, आपल्या मेहनतीत सातत्य ठेवा आणि यश मिळवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरूच नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.